संघात आता निवडणुकीला उभा असलेले प्रणितीताई शिंदे, आमचे मित्र चेतनभाई नरोटे, आमचे बंधू श्रीकांतजी मेलगे साहेब, ज्यांनी आता अपेक्षा कौतुक केलं ते आमचे लंबे साहेब आणि शिंदे सर, चोपडे मॅडम, व्यासपीठावर सर्व सहकारी आणि आमचे जे टेबल ठेवले त्याच्यावर लिहिलं होतं आमचं मत दिला. आता नक्की कुठं धरायचं आम्ही? स्पष्ट अर्धवट अर्धवट राहता तर तसंच लिहिलं ना, एक मिशन पेन्शन आणि वोट दाखवलंय, असंच आहे ना हो. आपण एकदा ठरवलंय ना मग ओपनच ठरा, जुनी पेन्शन आणि असं वोट दाखवलंय. तुम्ही काय निवडणुकीचे नियम खूप बदललेले आहेत. मला वाटतं ऐंशी वर्षाच्या माणसाला घरापर्यंत आता ऐंशीच ना जाऊन मतदान करून यायचं ही जबाबदारी. आणि खूप काय तुमच्या हातात आज निवडणुकीच्या बाबतीत सगळ्या गोष्टी असतात. आपण सगळे आता सगळ्या खूप वेळेवर लंबे सरांनी आणि आमचे शिंदे सरांनी खूप वेळेवर ही मीटिंग घेतली. परत त्याच्या पुढं आपण मीटिंग काय जास्त आपण घेऊ शकत नाही. आणि जुनी पेन्शन योजनेच्या बाबतीत आता ताईंबद्दल तुम्ही की कशा पद्धतीने त्यांनी काम करतात, आम्ही दोन सभागृह आम्ही हे दोघं मिळून काम केलेलं आहे. मला माहीत आहे त्यांची काम करण्याची. पण आज आपल्याला सगळीकडे कुठली आपल्याला खैरात मिळत नसती. सगळे आंदोलन महाराष्ट्रातले झाले पण आश्वासनं सुद्धा काही काही मिळालेलं नाही आहे. तर आपल्याला भविष्यामध्ये एक चांगलं नेतृत्व जर पाहिजे असेल आपल्या सोलापूर जिल्ह्याला तर आपल्याला घेणार आहात, त्याच्यासाठीच आम्हाला बोलवलं ह्याची आम्हाला कल्पना आहे. आज अनेक लोकांना आमच्या हस्ते, अनेक सरांचा आमच्या हस्ते आणि काही सरांच्या हस्ते पण माझा सत्कार केला, त्याबद्दल आपल्या सगळ्याचा आभार मानतो. मला इथं बोलवलं त्याबद्दल आपला आभार मानतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही चालू.
आदरणीय चेतन भाऊंना विनंती करतो की आपण दोन मिनिटात मार्गदर्शन करावं.
आज शिक्षक सन्मान करता खास उपस्थित झालेले शहर मध्याचे आमदार आदरणीय प्रणिती शिंदेजी, आमचे सहकारी माजी आमदार आदरणीय दिलीप माने साहेब, मेलगेजी, चोपडे मॅडम, सर्व शिक्षकांचा सत्कार आता झालेला आहे. त्याचप्रमाणे महिला शिक्षकांचा देखील सत्कार झालेला आहे. हे बघितलं तर पन्नास टक्के महिला आहेत, पन्नास टक्के पुरुष आहेत. शिक्षकांची अनेक वर्षाची मागणी आहे. एकच मिशन, जुनी पेन्शन. तुमचे अनेक आंदोलन तैमुळं तैमुळं मला बघायला मिळाले आहेत. मी शहराध्यक्ष झालो आणि माझ्या जीवनातला पहिला सगळ्यात मोठा मोर्चा मी ह्या शिक्षकाचा बघितला. त्या मोर्चामध्ये आम्ही सगळे त्यांच्या माध्यमातून जॉईन झालो होतो. पण हे दोन सहकारी यांच्या भावना, यांचे तळमळ आणि शिक्षकांचा जो आक्रोश आहे, अनेक वर्ष काम करून आम्हाला पेन्शन मिळणार नाही, तर त्याकरता राज्य सरकार, केंद्र सरकारकडे अनेक वर्ष आपली मागणी आहे. पण मागून नवीन राज्य जे जे नवीन आले त्या राज्यांनी मात्र आपल्याला जुनी पेन्शन लागू केली, पण राज्य आपल्या राज्यामध्ये मिळालं नाही. त्याकरता ते लढणारे आमच्या आमदार प्रणिती शिंदे नेहमी तुमच्या मागं आहेत. आत्ता मालकाने अतिशय बरोबर म्हणणार आणि तुमच्या देखील बोलण्यातनं आत्ता सांगितलं की मागून करतो, बाहेर न करतो. ज्यावेळेस खरी वेळ यांच्यावर असती त्यावेळेस आपण छाती ठोक पुढं आलो असं मला वाटतंय. आणि कशासाठी कुणाला घाबरायचं, जे आपल्या मागात आपण त्यांच्या मागं राहायचं आहे. मी तुमच्या सगळ्या घोषणा ऐकल्यात, जो पेन्शन की बात करेगा वही देश पे राज करेगा. मग ते आज वेळ आलेले आहे, ती वेळ आलेली आहे. तुम्ही योग्य वेळी ह्या कार्यक्रम घेतला आणि टप्प्यात आल्यावर तुम्ही कार्यक्रम दाखवणार म्हणजे दाखवणार. त्यामुळे तुमचं सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो की तो निर्णय घेचाल जरूर. आमचं राज्य आल्यानंतर व्यासपीठावर असणारे दोन्ही दिग्गज आहेत आणि त्या सभागृहामध्ये माने मालक तर राहतील, पण मला ह्या ठिकाणी अभिमानाने सांगायचं आहे की सोलापूर शहरातनं पहिला महिला खासदार म्हणून ते हे जातात. तुम्ही सगळेजण त्यांना त्यांना आशीर्वाद देताल. शिक्षकांचा आशीर्वाद आम्हाला माहीत आहे. एक शिक्षक सकाळी उठल्यापासून दहा लोकांना जर भेटला, तुम्ही सगळे सुज्ञ नागरिक, सगळे तुम्ही अनेक लोक विद्यार्थी घडवता, अनेक लोक तुम्ही प्रत्येक कुटुंबासगळं तुमचा एक सहवास असतो, एक घरगुती नातं असतं. तुम्ही जर मनावर घेतलं तर काही करू शकता आणि ते तुम्ही मनावर घेचाल. नेहमी तुमच्या मागं ताई व दिलीप माने व आम्ही सगळे तुमच्या मागं राहू. काय घाबरायचं कुणाला गरज नाही. माने साहेब अतिशय बरोबर बोललेत. मी आपलं भा-, भाषण वाढवणार नाही, पण तुम्ही योग्य योग्य निर्णय घेचाल हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊंनी आता ज्या मोर्चाचा उल्लेख केला, मला वाटतं सोलापूर जिल्ह्यातला कर्मचाऱ्यांचा तो अतिशय मोठा आणि विक्रमी असा मोर्चा होता. आणि नेहमी ताईंची एक घोषणा फार लोकप्रिय आहे, अरे असं कसं देत नाही, अरे असं कसं देत नाही, अशी जोरदार घोषणा देऊन मग ते मंत्रालय असो किंवा रस्त्यावरची लढाई असो, संपूर्ण परिसर दणाणून त्या घोषणेने जातो आणि कर्मचाऱ्यांच्या अन्यायाच्या विरोधात कायम उभारणाऱ्या आणि शिक्षकांना कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देणाऱ्या, मग तो मोलमजूर विडी कामगार असो, शेतमजूर किंवा आम्ही कर्मचारी असो, सगळ्यांच्या न्यायासाठी सदैव तत्पर असणाऱ्या आदरणीय प्रणितीताई शिंदे मॅडम यांना मी विनंती करतो की आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
आवाज कमी करा जास्त असेल. व्यासपीठावर उपस्थित आदरणीय दिलीप मानेजी, आदरणीय चेतनभाऊ नरोटेजी, आदरणीय राम शिंदे सर, आदरणीय प्रशांत लंबे सर, आशिष चव्हाणजी, स्वाती चोपडे मॅडम, लिमराज जाधवजी, अंकुश कुंभारजी, राजाराम चव्हाणजी, दादासाहेब सावंतजी, मोबा शेख सर, शिवशंकर राठोडजी, उपस्थित सर्व शिक्षक, सर्व शिक्षिका, सगळ्यांना मनापासून काल झालेल्या रंगपंचमी. कमी करा आवाज. हॅलो हॅलो सगळ्यांना काल झालेल्या रंगपंचमीच्या आणि उद्या होणाऱ्या पाडव्याच्या मनापासून शुभेच्छा देते. आज ज्या ज्या शिक्षकांचे या ठिकाणी सत्कार लांबचा आणि अजून किती दिवस प्रश्न माझ्या मनात उद्भवतो. तुमच्या प्रत्येक संघर्षात मला तुम्हाला साथ देण्याची संधी मिळते आणि तुम्ही प्रत्येक वेळेस मला त्या ठिकाणी तुमच्या या संघर्षामध्ये संघर्ष विधानसभेपर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न केला. अनेक आमदारांनी विधानसभेत कधी औचित्याच्या मुद्द्या मुद्द्याद्वारे, कधी लक्षवेधी तर कधी प्रश्न, पण अजूनही आपल्याला फारसं ठोस काही मिळालं असं म्हणायला हरकत नाही. पण मी अभिमानाने सांगू शकते की ज्या राज्यात काँग्रेस आहे त्या राज्यात हिमाचलसारखं त्यांची तिजोरी तिजोरी एवढी महाराष्ट्र एवढी भक्कम नाही आहे, पण तरी प्रदेशनी जुनी पेन्शन लागू केलं आणि त्यांना तिथे तुम्ही खूप प्रतिसाद दिला आणि जुनी पेन्शन लागू केलं. म्हणजे बाकी त्या ठिकाणी कदाचित काही होत नसेल पण जुनी पेन्शन हे लागू केलं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मला ह्या ठिकाणी सांगायचं आहे की नक्कीच जिथे शिक्षकांचा विचार केला जाईल, जो सरकार जे सरकार शिक्षकांना मान सन्मान देतं ते नक्की जुनी पेन्शन लागू करतं. पण जे सरकार शिक्षकांचा वापर किंवा अनेक समाजातले अनेक घटक असतात त्यांचा जर वापर करतं तर त्यांना जुनी पेन्शन असेल, त्यांना त्यांचे असेल किंवा खाजगीकरणाकडे ते सरकार वळत असतं आणि सरकार हे मायबाप असतं. पण ह्या सरकारने मायबापाची भूमिका ही राबवली का नाही किंवा हे करत आहेत का नाही हा प्रश्नचिन्ह. या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या अडचणीत आणायचं नाही. आज तुमचा सत्कार सोहळा आहे. ही वस्तुस्थिती आहे की जो सपोर्ट तुम्हाला सरकारकडून अपेक्षित होता पेन्शनसाठी तो तुम्हाला मिळाला नाही आहे. आणि खरं तर तिजोरी भक्कम आहे, म्हणजे ज्या तिजोरीत एकेका आमदाराला घ्यायला असतात पण आमच्या शिक्षकांना द्यायला जुनी पेन्शन लागू करायला पैसे नाही आहेत, त्या नक्कीच बदल होईल आणि तुम्हाला सगळ्यांना जुनी पेन्शन लागू होईल. आणि काळजी तुमची ही लेक तुमच्या तुमच्या पाठीशी नाही, समोर नाही, पण खांद्याला खांदा लावून तुमच्या सोबत हा संघर्ष आणि ही लढाई लढत राहील. पण त्यासाठी तुमचा आशीर्वाद गरजेचा आहे. ही लढाई खूप कठीण असणार आहे आणि त्या लढाईमध्ये आम्ही सगळे, मग माने साहेब असो, चेतन नरोटे साहेब असो, आम्ही आम्ही तुमचा तुमच्या सोबत आहोत. हे कधी विसरू सत्तेसाठी किंवा निवडणुकीसाठी किंवा मतदानापुरती आपलं नातं हे तुम्हाला माहिती आहे. पण जेव्हा जेव्हा हाक मारले एका हाकेला धावून येऊन मी तुमच्या झाले आणि ते मी माझं नशीब समजते, ते मी माझं अहोभाग्य समजते की तुम्ही मला ह्या जुनी पेन्शन चळवळीचा एक छोटासा भाग बनवला, हे मी माझं नशीब समजते.
तुमची सेवा मला आम्हाला सगळ्यांना करायला मिळते, शिक्षकांची सेवा करायला मिळते, ह्याच्यापेक्षा काय मी मागू शकते. आणि मी इथे उपस्थित सर्व महिला शिक्षिका ज्या माझ्या भगिनी आहेत त्यांना पण सांगू इच्छिते, तुम्हाला खूप संघर्ष करावा लागतो, घराच्या बाहेर पडण्यासाठी पण संघर्ष असतो, पण हे महाराष्ट्र हे जिजाऊचं आहे, रमाईचं आहे आणि सावित्री, त्याच्यामुळे आज आपण आज मी इथे उभी राहून तुमच्याशी बोलू शकते, तुम्ही शिक्षिका होऊ शकलात, पण त्यांचा संघर्ष जो आहे तो आपण व्यर्थ जाऊ द्यायचा नाही आहे. आणि म्हणून महिला शिक्षकाला मान सन्मान मिळाला, शिक्षकांना मान सन्मान मिळाला पाहिजे, त्यासाठी जुनी पेन्शन लागू होणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्हाला माहिती आहे की निवडणुकीचे रणशिंग फुंकलेत आणि या युद्धासाठी मी जात आहे, तुमचीच बहीण म्हणून तुमचा साथ हवाय, तुमचा आशीर्वाद घेऊन मी हे युद्ध लढत आहे. तालुका, गावी, वस्ती वस्तीवर तुमचे सहकारी मला भेटत असतात, मला आशीर्वाद देत असतात. एक महिना त्या ठिकाणी आता राहिला आहे, तुमचा साथ, असं मला असं वाटतं आपण एकमेकांना साथ देत आहोत आणि जसं मी तुमच्या संघर्षात सामील आहे तसं तुम्ही पण माझ्या संघर्षात सामील व्हा अशी तुम्हाला विनंती करते. ही लढाई माझ्या एकटीची लढाई नाही आहे, ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे. ही लढाई मी तुमच्यासाठी लढत आहे, कारण का तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे. गेले दहा वर्ष खूप अन्याय सहन केला आहे, खूप त्रास सहन केला आहे, महागाईचा त्रास असेल, त्या ठिकाणी जुनी पेन्शन न मिळाल्याचा त्रास असेल, बेरोजगारीचा त्रास असेल, पाण्याचा जी पाण्याची टंचाई आहे त्याचा त्रास असेल, आणि म्हणून ही लढाई त्या सगळ्या गोष्टींच्या विरोधातली लढाई आहे आणि म्हणून ही लढाई आपली आहे, आपल्या दोघांची ही लढाई आहे, हा संघर्ष आपल्या दोघांचा आहे. आणि मला मी आशा बाळगते की तुम्ही या लढाईमध्ये मला साथ द्याल. जाता जाता फक्त मला एकच गोष्ट या ठिकाणी म्हणायची आहे की तुम्ही बघत असाल की जे भाजपचे आहेत उमेदवार ते काही दिवसापासून शिंदे साहेबांबद्दल काही आरोप प्रत्यारोप चाललेत आणि मी त्यांना सांगितलं की मी उमेदवार आहे, माझ्याबद्दल बोला, पण अजूनही ते त्यांचं चालूच आहे, त्यांची टेप चालू आहे. खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं ही त्यांची परंपराच आहे आणि हे ते कंटिन्यूच करणार आहेत. ते म्हणतात की त्यांच्याकडे पुरावे आहेत आणि मग जर त्यांच्याकडे पुरावे आहेत तर मागचे दहा वर्ष ते गप्प का बसले? मग करायची होती कारवाई, करायची होती अटक, का गप्प बसले? म्हणून हे सोलापूरकरांची दिशाभूल कशी करायची हे ह्यांना मस्तपैकी जमतं.
मला ह्या निमित्ताने तुम्हाला अजून एक गोष्ट या ठिकाणी सांगायची आहे की हे तर त्यांनी केलं, शिंदे साहेबांवर आरोप प्रत्यारोप, खोटं बोलतात, रेटून बोलतात, पण माझा अंदाज असा आहे की कामाच्या मुद्द्यावर ते कधी बोलत नाहीत आणि म्हणून काही दिवसानंतर एक तीस पस्तीस दिवस इलेक्शनला राहिलेत, ते कदाचित माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर वैयक्तिक आरोप सुद्धा करण्याची शक्यता आहे. ते एवढ्या खालच्या पातळीला जातील की चुकीची माहिती पसरवतील, चुकीचे फोटो पण पसरवतील असा माझा अंदाज आहे. आणि खालच्या पातळीला जाऊन चारित्र्य हनन माझ्यावर वैयक्तिक करण्याची शक्यता आहे असं मला एकंदरीत अंदाज येतोय. कारण का ज्या पद्धतीत ते विकासाचे मुद्दे जे आहेत ते सोडून बाकी सगळ्या गोष्टींवर अटॅक करतायत, खोटं नाटं सांगून लोकांच्या ची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत, तर शंभर टक्के मला असं वाटतं की वैयक्तिकरित्या माझ्यावर ते अटॅक करतील, आरोप करतील, खोटं नाटं पसरवतील, कदाचित काही चुकीची बातमी पसरवून सुद्धा चारित्र्य हनन करण्याची शक्यता आहे. पण मी त्यांना हात जोडून विनंती करते की सोलापूरला तुम्ही मागच्या दहा वर्षात तुम्ही काय दिलं? मग रस्ते असतील, विमानसेवा असतील, पाणी विमानसेवा असेल, पाण्याचे प्रश्न असतील, हे काय सोडवलं का? ह्याचं उत्तर सोलापूरकरांनी तुम्ही द्यावं. सोलापूरकर तुमच्या खोट्या गोष्टींना बळी पडणार नाही आहेत ह्याची मला खात्री आहे शंभर टक्के. सोलापूरकर यावेळेस विकासाला साथ देतील, विकासाला मत देतील, ह्याबद्दल माझ्या मनात अजिबात शंका नाही आहे. आणि तुम्हीच म्हणताना हल्ली काहीतरी सोशल मीडियावर चालू असतं की सोलापुरात रामराज्य येणार आहे, रामराज्य येणार आहे. म्हणजे हे कदाचित असं तर म्हणत नाही आहेत की मागच्या दहा वर्ष रावण राज्य होतं आणि त्याचीच पावती तुम्ही देत आहात. <laughs> म्हणून मला असं वाटतं आपण ह्या लोकांपासून सावध राहूयात. आणि मी एवढीच विनंती करते की येणारा जो संघर्ष आहे तो आपण मिळून लढूयात आणि तुम्ही मला आशीर्वाद द्याल मताच्या रूपात. लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी ही आपल्या आयुष्यातली खूप महत्त्वाची निवडणूक ठरणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगते. आणि मी एक बहीण या नात्याने शब्द देते की माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत किंवा जुनी पेन्शन, ओल्ड पेन्शन लागू होईपर्यंत मी तुमच्या सोबत आहे, तुमच्यापेक्षा जास्त लढीन आणि तुम्ही आशीर्वाद दिला तर तो आवाज दिल्लीपर्यंत घेऊन जाईन, एवढं या ठिकाणी तुम्हाला आशा देते. एकच मिशन, जुनी पेन्शन हे मिळायलाच पाहिजे. आणि जाता जाता जो <laughs> मी नेहमी बाहेर घोषणा देते, माझ्या विधानसभेच्या बाहेर आम्ही देत असतो, आणि जिथे संघर्ष असतो तिथे आवाज पोचलाच पाहिजे आणि तुमच्या बाजूने आहे हा आवाज, म्हणून एकदा सगळ्यांचा मला मला साथ मिळू देत. असं कसं देत नाही?
असं कसं देत नाही? पेन्शन आमच्या हक्काचं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. यानंतर या छोट्याशा कार्यक्रमाचं साठी उत्तर सोलापूर तालुक्याचे अध्यक्ष सन्मान्य चोपडे मॅडम यांना मी विनंती करतो.
आभार.
हो, त्याच्यानंतर जेवण आहे सांगा.